हाय नमस्कार ताई दादांना. तर सर्वांना गुड नाईट आणि आमच्या शेतकरी जोडी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर हा आमचा छाटलेला रेड गुजरात पेरू लय नाही, थोडंच आहे आपलं. कसा एकदम भारी फुटला बघ, हिरवगार. त्यांचं चाललंय लक्ष द्यायचं, कसा फुटतोय कसा नाही, पण चांगला फुटला आहे.
नाही हे थोडं कसं होतंय. तर हाय नमस्कार सगळ्यांना. तर आमच्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे बघा. तर थोडं व्हिडिओला आपल्या काय झालं, उशीर झाला बरं का. थोडा उशीर म्हणणं म्हणजे एक पंधरा दिवसाचा गॅप पडला आपल्या व्हिडिओला. असा गॅप खरं पडायला नाही पाहिजे, कारण रेग्युलर आपलं कसं यूट्यूब फॅमिली आपल्यासाठी बघण्यासाठी खरं सज्ज असते. पण आमच्याकडून थोडी काय चुकी झाली. तरी चुकीचा विषय काय झाला मित्रांनो, की थोडीशी लहान मुलगी थोडी आजारी पडली. मग आजारी पडल्यामुळे चार आठ दिवस थोडं दवाखान्यामागे गेलं. पण असू दे, सगळ्यांचा एक आशीर्वाद समजा. तर आता सगळे व्यवस्थित आहे बघा, एकदम छान असं काय अडचण नाही. सगळ्यातून आपण मुक्त झालो आजारातून. म्हणजे विषय कसं झालं की आता सध्या तर आहे. मग आता का रानामध्ये आलो होतो, तिला म्हणलं चला एक छोटासा छानपैकी आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी एक व्हिडिओ बनवू. तर <clears throat> हो का आता मित्रांनो आपला हा रेड गुजरातचा प्लॉट आहे बघा. हां तर मित्रांनो सांगा एवढा आनंद होतोय की थोडंसं आता दुखण्यातून आपण बाहेर पडलोय. त्याच्यामुळे मित्रांनो पण कसं होतं, दुखण्यातनं जरी बाहेर पडलो असलो तर आपण काय केलं, आपली इथं इकडे शिमला मिरची होती बघा. ह्या इकडं ह्या इकडे शिमला मिरचीचा प्लॉट होता आपला, शेडनेट होतो, तुम्हाला तर माहिती आहे. पण विषय काय झाला की थोडंसं निसर्गाची साथ म्हणा, म्हणजे निसर्गाची म्हणजे इतकं टेम्परेचर वाढलं बघा. आणि त्या टेम्परेचरमध्ये पंचेचाळीस डिग्रीवरती तापमान गेलं. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला डबल नेट टाकायची गरज होती शिमला मिरचीवरती, पण ते काय पडलं नाही, थोडं आर्थिक अडचण समजा. मग विषय असा झाला की त्याच्यामध्ये बॉईल झाली मिरची. मिरची बॉईल झाल्यामुळे ती मिरची आपण तोडून टाकून दिली. पण थोडासा मूडच मित्रांनो माइंडच आपलं हे झालं बघा. थोडं काय म्हणजे झालं, मूड फ्रेश व्हायचं, ती मूडच फ्रेश झाला कसा, कारण खूप बेकार वाटलं एवढं बारक्या लेकरा बाळासारखं सांभाळलेलं पीक आपण, आणि एवढं छान असं पीक सांभाळलं होतं. पण काय मित्रांनो थोड्या एक चार आठ दिवसाच्या या टेम्परेचरमध्ये गेलो. पण जाऊ द्या, हार मानणार नाही शेतकरी जोडी, नाद करायचं नाही. कसं होतं मित्रांनो, आपण जर हार मानली तर मग पुढच्या जे यूट्यूब फॅमिली कोण नवीन जी शेतकरी जोडी बघते त्यांना काय प्रेरणा भेटणार आहे का नाही. आणि शेवटी आपलं म्हणजे कसं आहे, सगळं आपलं शेतीवरती अवलंबून आहे बघा. हो का इकडे आपण कारलं लावलं, कारलं लावलं मित्रांनो.
काय लागलं काय
आता वर काय झालं की दवाखाना मागं लागला, दवाखाना मागं लागला की थोडं दुर्लक्ष झालं, असं कारल्यामुळे तुटाळ झालं. पड्डीशी घरी गेलो, असं निमगावला गेलो, असं बी आणलं कारल्याचं, नर्सरीवाल्या दादाला म्हटलं पड्डीशी मला रोपं बनवून द्याकडे पहिली. म्हणजे काय झालं की आता ह्या सलग रोपं बनवली का नाही, मस्तपैकी रोप लावता येईल, लगे ड्रिंचिंग लगे औषधं, पड्डीशी पीक कसं हाताला येईल, काय म्हणायचं तुला
मग काय बरोबर आहे की.
ते बघायचं आहे आपल्याला. आणि आणि मित्रांनो आनंदाची बातमी, आमच्या शेतकरी राज्यासाठी खूपच आनंदाची बातमी म्हणजे पावसाने सुरुवात केली बघा.
पाऊस यायला लागला आपल्या इकडं.
कशी का होईना पण काही ठिकाणी झालं नाही, तिकडं माझा शेतकरी राजा थोडा दुखावला बघा. पण मित्रांनो तर इकडं थोडीशी सुरुवात झाल्यामुळं इकडं आम्ही आनंदी बघा. का तर काय झालंय की इकडं सुरुवात झाली पावसाला, त्याच्यामुळे थोडंसं बरं वाटतंय आम्हाला. काही भागात थोडीशी काय झालं की पाऊस नसल्यामुळे तिकडे शेतकऱ्याच्या दुखावला आहे, पण त्यांना बी मला एक सांगणं आहे की अजिबात चिंता करू नका, शंभर टक्के पाऊस येईल. झाली सुरुवात कुठं का होईना हळूहळू, पण शंभर टक्के पाऊस पडेल. तर बघू आपण झाड कसं फुटलं पेरूचं. का या आपला हा रेड गुजरात पेरू आहे बघा, कसा छानपैकी बागी. आता हे जी पा आपण पेरू छाटला होता बघा ना, कशी नव्हती फुटली हो काय का, जबरदस्त अशी नव्हती फुटली. आता मित्रांनो खरं तुम्हाला धावतो रेड गुजरातची कमाल कशी आहे ते. काय होतंय जास्त टेम्परेचरला मित्रांनो ते काय सेटिंग होत नाही, पण आता जबरदस्त सेटिंग होईल बघा. आता काय झालंय वातावरण बी चांगलं झालंय आणि पावसाच्या वातावरणात मित्रांनो रेड गुजरातला असं फपकारतंय का नाही छानपैकी, सेटिंगला बी काय अडचण येत नाही बघा. बघा आता बारकं आहे तर कळी फेकायला लागलं उन्हामध्ये, इतकी कळी फेकली पण सगळी गळून गेली. काय अडचण नाही मित्रांनो, हाच त्याचा सीजन आहे, मेन सीजन म्हणजे हा पकडायचा सीजन मित्रांनो. खरं पेरूचा रेड गुजरातचा आत्ताच आहे, आत्ता चालू झालं म्हणजे उन्हाळा संपूस्तोवर चालतंय बघा. हे लोकांच्या लक्षात का अजून येई नाही, पण असू द्या, आपला प्रयोग आहे, तुम्ही बघत राहा. आपला शेतकरी जोडी काय म्हणायचंय,
पेरू बघ आता कसा फुटलाय.
हा पेरू बघा कसा फुटलाय.
ये
आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे ताई दादांना की <clears throat> आता इथून पुढे आपला रोजचा डेली ब्लॉग चालू होणार आहे आणि शंभर टक्के बघा. कोण नवीन असेल ते
पेरूला पाणी कम पडायला लागलं, निसर्गाने साथ दिली, दोन दिवस सलग पाऊस पडतोय.
आता काय सांगायचंय, पाऊस म्हणजे नादखुळाच पाऊस आला का गारवा कसा आला वातावरण, हे नादच करायचं नाही. एकदम खट्टमध्ये असं वातावरण तयार झालंय छानपैकी. हा लय भारी वातावरण तयार झालंय बघा. तर चालतंय, असू दे, आता घेतोच.
आता पण पाऊस यायला लागलाय.
पाऊस आला की मित्रांनो कसं होतं, सगळ्याच गोष्टीला जरा ताण चाव चालू होतो. म्हणजे कसं होतं माणसाची सगळ्यांचंच म्हणजे कसं बघा सगळ्याचा धंदा चालू होतो बघा, दुकानदार औषधवाला धंदा चालू होतो, शेतकरी पटापटा कामं करत असतो, हार्डवेअरवाल्याचं चालतं. म्हणजे बघा तुम्ही सगळ्याची सूत्र हलते ती पावसापासून, कारण पाणीच नसल्यावर करणार काय. सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यासाठी पाणी बघा. हा तर चाल, हा शेतकऱ्याचं काम चालू झालं की तुमचं बघा आपोआपच लगेच दोन ढकलून दोन किलो साखर वाढणार की लगेच दोन किलो ढकलून लगेच गहू वाढणार, कारण काम केलं की थोडं ज्या खायच्याच लागतं या.
शेतकरी हल्ला की दुसरे हलते ते.
म्हणजे सगळ्याच गोष्टी बघा तुम्ही रानात लगेच दोन गम्याला जास्त खोरं मोडलं दांडा आणा, खोरं मोडलं खोरं आणा, काय गम्याली म्हणजे सगळंच हार्डवेअर बिर्डेवर सगळं चालू होतंय बघा. म्हणजे सगळ्याच चालू होतंय असं मला म्हणायचंय, सगळ्याच चालतं राहते. तर आता आम्ही इथंच रजा घेतो तुमची आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.